श्री स्वामीसमर्थ माऊली. माऊली, आपला घरातला पैसा वाढत नसेल, पैशाचा संचय कमी होत असेल तर आजचा हा उपाय तुम्ही जरूर करावा. आजचा उपाय रथसप्तमीच्या दिवशी किंवा कोणत्याही शुक्रवारी जरूर करावा. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक हळकुंड आणि एक लाल कापड. शुक्रवारच्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर एका लाल कापडामध्ये पिवळं हळकुंड घेऊन तुमची मनातली इच्छा सांगून आई महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावं आणि ते हळकुंड दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या वॉलेटमध्ये ठेवून द्यावं. बघा करून काय फरक पडतो. आम्हालाही तुमचा अनुभव कळवावा. श्री स्वामीसमर्थ.